नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की कोंडमधील दर्ग्याच्या जमिनीवर अतिक्रमण होत आहे आणि त्या जागेला न्याय मिळण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबाकडे वारंवार अर्ज करूनसुद्धा हे अतिक्रमण हटलं जात नाही.
जागेवर देवस्थान.
या जनिम जमिनीवर झालेल्या अतिक्रमणाला न्याय मिळावा आणि देवस्थानची जागा मोकळी करावी अशी मागणी संबंधितांनी केलेली आहे. आपल्यासोबत कोंडचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, न्याय मागणी करतायत, ते आहेत आपल्यासोबत. आपण त्यांना विचारूया नेमकं वक्फ बोर्डाच्या या जागेवर अतिक्रमण कोण करताय, कोण अन्याय करताय आणि काय मागणी आहे आपण विचारूया. साहेब, खडतर प्रवास यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नेमकं कशा पद्धतीनं अन्याय होतो आणि या जमिनीवर, देवस्थानच्या जमिनीवर कुणाचं अतिक्रमण आहे?
मी खडतर प्रवास या चॅनलचा आभारी आहे. यांनी जी माहिती दिली, हजरत मलंग शाहअली दर्गा कोंड इथे स्थायिक आहे.
हं. हां हां
या दर्ग्याच्या जागेवर आजूबाजूला राहणाऱ्या लोकांनी बेकायदेशीर अतिक्रमण चालू केलेलं आहे.
बर
देवस्थानचं चालू काम डागडुगीचं बंद करून ही आमची जागा असं म्हणून दंडमशाही व दादागिरीची भाषा करून काम बंद करून त्यांचं काम चालू केलेलं आहे.
हं. हं. बर बर
आणि तिथं शौचालय, घाण पाणी. माझी प्रशासनाला एवढीच विनंती आहे, त्यांनी मोक्यावर येऊन स्वतः पाहणी करून बघावी, आमचंही पाणी बघावं, दूध का दूध पाणी का पाणी करावं.
हां.
सत्य कागदपत्र सर्व आमच्याकडे एकोणीसशे सत्तेचाळीसचे भारत स्वतंत्र होण्याच्या काळाचे आहेत. आमची चरोकड
आणि एक सांगतो, या जागेचं संरक्षण करणे या आणि याला न्याय देणं हे महाराष्ट्र सरकारचा कायदा आहे.
वक्फ बोर्डाचं काम आहे, हां, कायदा आहे.
कायदा असताना सुद्धा या जमिनीवर अतिक्रमण होत आहे. देवस्थानच्या, ऐका ऐका, या जमिनीवर म्हणजे देवस्थानची जमीन आहे दर्ग्याची तुमच्या, याच्यावर अतिक्रमण होत आहे आणि तरी सुद्धा संबंधित पोलीस स्टेशनला तुम्ही अर्ज दिलेत का?
जमिनीवर वर होतं, हां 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 होत आहे. बक्कळ वेळे दिले, पोलीस
तरी सुद्धा पोलीस स्टेशनची माणसं गप्प का?
दखल देत नाहीत, त्याच्यावर लक्ष देत नाहीत.
हां बर
आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडे वक्फ बोर्ड ऑफिसर आणि आम्ही त्यांच्याकडेही डॉक्युमेंट दाखल केले.
बर कधीपासून तुम्ही अर्ज दाखल करता? तुम्ही
पूर्वीपासून दोन तीन वर्ष झाले.
चार वर्षापासून न्याय मिळाला नाही.
हो साहेब, न्याय मिळत नाही.
बर, तुम्हाला जिल्हाधिकारी साहेबांनी काय आश्वासन दिलं आता?
त्यांनी सांगितले की मी ही कायदेशीर चौकशी करून तुम्हाला ह्याचा निकाल देईन, याच्यात कोण दोषी आहे त्यांच्यावर योग्य ते कारवाई करावी.
हां हां हां
आमची एवढीच मागणी आहे. आता उरूस आलेला आहे, तिथं सध्याची परिस्थिती तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल.
हां
प्रशासनाला आम्ही सांगतो, तिथं आमची एकूण जागा ऐंशी बाय ऐंशी असताना राजपात्र महाराष्ट्र शासन याच्यामध्ये नोंदणीकृत जागा आहे.
हां हां
वक्फ बोर्डनी तसं यांना पत्र दिले जिल्हाधिकाऱ्यांना, परंतु ह्याच्या मागं प्रशासक जी आहे पाठीशी घालतंय गुन्हेगारांना.
दिलंय. हां बर बर बर
आमची ठाम भूमिका, त्यांचा कसलाही संबंध नाही त्याच्यामध्ये, त्या जागेशी काही संबंध नाही त्याचा.
बर बर बरं साहेब, मला सांगा, तुम्ही ज्या लोकांनी तुमच्या या दर्गाच्या देवस्थानच्या जमिनीवर अतिक्रमण केलं आहे त्यांना जर तुम्ही बोलायला गेलं तर तुम्हाला दमदाटी, शिवीघाळ किंवा जीवे मारण्याची धमकी असा काय प्रकार होतो का?
दोन वेळेस त्यांनी मला मारण्याचा प्रयत्न केला, मारलं.
बर
मी पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधात तक्रार देण्यास गेलो, त्यांनी त्यांच्यावर कसलीही कारवाई केलेली नाही.
बर बर बर
राजकीय दबाव आणून ती भले मोठ्या पुढाऱ्यांची माणसं आहेत.
नाही, पुढारी वगैरे असू द्या, तुमच्या जीवी ऐका ऐका तुमच्या जीवितात जर धोका होत असेल तर तुम्ही पोलीस प्रशासनाला काय म्हणाल आता?
नाही नाही राजकारण आहे त्याच्यामध्ये. हां, धोका आहे, धोका आहे आमच्या जीविताला. पोलीस प्रशासनाला आम्ही विनंती करून अर्ज केला आहे की बाबा आमच्या जीवाला इथपासून धोका आहे, तुम्ही जातीने लक्ष घालून याच्यामध्ये चौकशी करून योग्य ती कारवाई करावी व आम्हाला न्याय द्यावा, आमची अपेक्षा एवढी जिल्हाधिकारी साहेबाकडे आहे.
बर, तसं काय त्या पोलीसवाल्यांनी संबंधित जे गुंडवृत्तीचे लोक आहेत अतिक्रमण करणारे त्यांना कधी जाऊन ताब्यात घेतले किंवा त्यांना सबब दिली, त्यांचा जबाब नोंदवून घेतला, असं काय झाले का?
पोलीस स्टेशनने दोन वेळेस ढोकी पोलीस स्टेशन त्या हद्दीमध्ये येते, त्यांनी दोन वेळेस येऊन त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला.
हां हां
ती पोलीस स्टे पोलीस लोकांच्या समोर होय म्हणतात आणि पुन्हा बदल्याची भूमिका घेतात.
बर,
असं दोन वेळेस झालं. गावचे पोलीस पाटील त्यांना समक्ष घेऊन सांगितलं, पी आयनं सांगितलं की असं करू नका, ही विनाकारण भांडण निर्माण करू नका. पण एक प्रकारचं ती मुस्लिम समाजावर आणि मुसलमानावर अन्याय करतात, करू नये.
म्हणजे जातीय दंगल होण्याची शक्यता आहे.
जाती दंगल होण्याची शक्यता आहे, खून होण्याची शक्यता आहे. तिथं लक्ष नाही दिल्यानंतर घातपात होऊ शकतो.
बर, काय आव्हान करणार पोलीस स्टेशनला?
पोलीस स्टेशनला वारंवार आम्ही तक्रार नोंदवली, त्यांनी न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे.
आव्हान काय करणार तुम्ही? आणि जर नाही नाही दिला तर कोण जिम्मेदार धरणार तुम्ही त्याला?
जिम्मेदार पोलीस प्रशासक राहणार जिम्मेदार.
पोलीस प्रशासन. बर,
हां, आम्ही वारंवार केलं, नाहीतर यापुढे काय करणार आम्ही? टोकाचं पाऊल उचलून मानसिक ताण आम्हाला भरपूर होत आहे.
कलेक्टरला काय मागणी केली तुम्ही?
कलेक्टरकडे मागणी केली की बाबा आम्हाला मानसिक त्रास जास्त होतो तिथं. दोन वेळेस तीन वेळेस आमची घरफोडी झाली, चोरी झाली आमच्यावर, काय बेकायदेशीर. आणि आमच्या घरा हे आता पुढच्या महिन्यामध्ये आहे.
यात्रा कधी आहे? यात्रा पुढच्या महिन्यामध्ये आहे, म्हणजे फेब्रुवारीमध्ये.
हां, तर ही अतिक्रमण फेब्रुवारीमध्ये आहे. ही अतिक्रमण बेकायदेशीर जी लोकं करतात, राहणारे लोकं, यांना काढून यांना आम्हाला न्याय द्यावा, आमचे कागदपत्र बघावे. त्यां त्यांच्याकडे काही नाही, फक्त तोंडाचे.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव काय साहेब?
वजीर मोहम्मद शेख इनामदार, राहणार कोंड लात.
हे वजीर मोहम्मद शेख, राहणार कोंड, आणि या गावामध्ये देवस्थानची दर्ग्याची वक्फ बोर्डाची जागा देवस्थानची, या जागेवर त्याच भागामध्ये मंदिराच्या म्हणजे मस्जिदीच्या भागामध्ये अतिक्रमण होत आहे आणि या संबंधी सतत अर्ज पोलीस स्टेशनला, संबंधित पोलीस स्टेशन ढोके का ढोकी पोलीस स्टेशनला सतत अर्ज देऊनसुद्धा संबंधित पोलीस निरीक्षक या प्रकरणाकडे दुर्लक्ष करतात.
हां, डोकीला आहे.
जर या प्रकरणामध्ये एखादा जीवितहानी झाली, जातीय दंगल उसळली आणि आम्हाला काय जर समजा जीवघेणा हल्ला झाला, एखादा माणूस मयत झाला तर याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस निरीक्षक यांच्यावर राहील, अशा पद्धतीची यांची यांचं आव्हान आहे. आणि पोलीस अधीक्षक यांनी जातीनं लक्ष घालावं आणि दर्ग्याची जागा, वक्फ बोर्डाची जागा अतिक्रमणाच्या जागेवर म्हणजे त्या जागेवर अतिक्रमण जे आहे ते खाली करावं, अतिक्रमण काढावं आणि पुढच्याच महिन्यामध्ये दर्ग्याची यात्रा त्या ठिकाणी भरते, त्या यात्रेची जागा मोकळी करून आम्हाला संरक्षण द्यावं आणि जर नाही संरक्षण दिलं आणि यामध्ये जर काय जीवितहानी झाली तर पोलीस प्रशासन याचा जबाबदार राहील, अशा पद्धतीचं संबंधित वजीर साहेबांचं मत आहे. वजीर ना, वजीर मोहम्मद शेख यांचं मत आहे.
हो.
तर बघूया येणाऱ्या काळामध्ये रितू खोखर मॅडम पोलीस अधीक्षक संबंधित पोलीस स्टेशनला कसा आदेश करतील आणि या मुस्लिम समाजामध्ये आणि हिंदू समाजामध्ये जी होणारी तेढ आहे, जातीय होणारी दंगल आहे, त्याला कसा आवर घालतील ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये नोंद करा आणि अन्यायाचे प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी Khadtar Prawas YouTube channel subscribe subscribe करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.